हाय सगळ्यांना नमस्कार. कसे आहेत सगळे? हे बघा श्रीशाला आत्ताच आंघोळ करून म्हणजे आत्ता आंघोळ घातली आणि गन पावडर केलाय. बघा आता खेळते ती, पकडून उभा राहिली श्रीशा. इकडे दिदीनं बघा, हे दिदीनं ही डोला तिला खेळायसाठी बघा बघितलं कसं केलंय. बसले इथं आता. काय हां ती म्हणती सगळं दाखव मला. बघा आपल्या गॅलरीमध्ये बघा किती मस्त केलंय पडद्यात. तपल्या तपूनच केलंय बरं का, मी काय नाही केलं. तपले तपलेच बसली होती खेळत. आणि श्रीशा बघा इथं कशी बघतीय श्रीशा. आता बाकीचं काम बी आवरलं घरातलं सगळं माझं. काय रे बाळा, काय रे पिल्लू, पिल्लू काय रे? बघा समृद्धी रुसली. चला ती थेरपी पण घ्यायची मला, म्हणजे अभ्यास तिचा घ्यायचा आहे मला थोडासा. आणि श्रीशा बघा इथं आपली अशी मस्त अशी उभा राहिली. भीती वाटते पडायची तिला, पकडले तिनं. ही समृद्धी म्हणते माझं दाखव. खडूची आपली बसली आरामशीर. आणि बघा श्रीशा, श्रीशाचे तुम्हाला गमती जमतीचे बघायचे असतील ना तर आपल्या चॅनलला प्लीज सगळ्यांनी सबस्क्राईब करा. रोज ती छान छान असे नवीन असे व्हिडिओ येतील. श्रीशा, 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 टाळ्या वाजव बाय, टाळ्या वाजव. बर बस बस. तर ही बघा आता सगळं काम आवरलंय. आता काय दुपारचं टायमिंग झालाय. बघा यांचं चाललाय खेळ. श्रीशा, बाकीचं काम झालंय घरातलं सगळं आणि हे पण झालंय. जेवण बी केलंय मागाशीच. जेवणामध्ये बनवलं तर मटकीची सुकी भाजी आणि रस्सा पण बनवला होता आणि चपाती बनवली ती.
श्रीशू. तर चला मी ते आता श्रीशाला आंघोळ घातली ना, तिला झोक्यामध्ये टाकून झोपवती, म्हणजे मग जरा तेवढाच आराम तिला. तर लय कडकड करत बसते. काय का एका जागेला बसतच नाही, कसली एका जागेला बसत नाही पोरगी. तर चला मी तुम्हाला परत बोलते. ही बघा श्रीशा लपली पडद्याच्या मागं. पडद्यात नुसती खेळत असते, तिला येऊन जाऊन दुसरं काय काम नाही. ती पडद्यात आणि खिडक्या आणि दरवाजा वगैरे तिला जसं धरायचे असते तिथं गावते ना तिथे तिथे ती उभं राहायची धरून. त्याच्यामुळे बघा तिचा खेळ चाललाय. मी किती हाका मारते पण माझ्याकडे लक्ष देते का बघा की. आणि नंतर मग मी म्हटलं थांब आता मी जाते, मग बस म्हणलं एकटीच खेळत, तेव्हा माझ्याकडे बघायला लागली. तो काय का चालली म्हणलं मी. तर मी तिला परत लपव लपवलं असं आणि तिला मग असं मुद्दाम हाक मारली. तर बघा कशी हसते, लय हुशार झाल्या. आणि आज तिला खेळायला आवडतं, म्हणजे खाल्लं पिल्लं की तिचं काय नसतं, आता पोट भरलं ना निवांत आपली खेळत असती. है ना श्रीशा? अजून काय तिला थोडा तब्येतीमध्ये फरक काय पडला नाही, म्हणजे जरा हीच आहे, आजारीच आहे थोडीशी. आणि हे पण जरा अशी एवढी खेळ रोज रोजच्यासारखी आज बी खेळत नव्हती एवढी चांगली भारी, नाहीतर रोज चांगली अशी मस्त खेळत असते. आज थोडी किरकिर बी करत होती आणि आजारी असल्यामुळे ती सर्दी झाली आहे का काय तिला कळलं नाही. म्हणजे ही नाही बरं का सर्दी तिला अशी छाती ही काय होत नाही, पण जरा थोडं नाकसारखी चोळत असते, त्याच्यामुळे काय सर्दी होईल वाटते मला तिला आता. तर चला कसे वाटतात तिचे व्हिडिओ श्रीशाचे बघा. काय म्हणती काय दादा दादा पडशील माग, मला दे दे मला दे मला दे दे. बघा देती का, बघितलं का कसे वाटतात सगळ्यांना आपल्या श्रीशाचे व्हिडिओ. श्रीशा आता धरून चांगली उभा राहायला लागली आणि अशी एकटी पण आणि स्वतः बसती पण, आणि चांगली अशी बघा की छान अशी खेळती. मी तिला मागवते ती माझ्याकडे बाहुली हातात दे हातात दे, तर कुठं देते बाहुली, तेव्हा दे ना माझ्या हातात बाहुली, माझ्याकडे देती होती नुसता हात धर माझ्या हात माझा. तर छान असे आता मस्त अशी श्रीशा आपली रंगायला बी सुरुवात करल. तर ते पण मी तुम्हाला रोजचं व्हिडिओ टाकत जाईन मी तुम्हाला. आणि श्रीशाचे व्हिडिओ जर तुम्हाला आवडत असतील तर प्लीज सगळ्यांनी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आपले बघत जावा आणि आपल्या व्हिडिओला शेअर पण करा ना. आपले सबस्क्रायबर काय वाढणार नाही, तेवढे सबस्क्रायबर वाढतील. प्लीज सगळ्यांनी शेअर शेअर करत जावा सगळ्यांना व्हिडिओ श्रीशाचे. आणि व्हिडिओ तुम्हाला आवडतात का नक्कीच कमेंट करून सांगत जावा ना. प्लीज सगळ्यांनी कमेंट करत जावा. व्हिडिओ आवडल्यास लाईक, कमेंट, शेअर करा. व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल धन्यवाद. बाय.